मी आहे आता सध्या पुण्यातील Wakad येथे आणि Wakad येथे एका अ, मोठ्या I T कंपनीमध्ये उच्च पदावर कार्यरत असून सुद्धा महाराष्ट्राची खाद्य संस्कृती जपत अ, पाटील परिवाराचे हे दोन अ, सदस्य माझ्यासोबत आहेत आणि त्यांनी स्वाद सावजी या नावाचं हॉटेल इथं ओपनिंग केलेलं आहे. आणि महाराष्ट्रात आपण बघतो दोन तीन प्रकारचे सावजी आहेत. त्या सावजी हॉटेलबद्दल आणि नेमकं काय आहे वेगळेपण त्याबद्दल आपण अ, या ओनरशिप बातचीत अ, बातचीत करूयात. नमस्कार, अ, नाव काय आपलं?
नमस्कार. माझं नाव वृषाली यश पाटील आहे आणि मी कॉर्पोरेटमध्ये जॉब करते ॲज अ सिनियर अनालिस्ट म्हणून. पण अ, आम आमचं दोघांचं स्वप्न होतं की काहीतरी इकडे येऊन आपल्या लोकांसाठी आपल्या गावाकडचं काहीतरी इंट्रोड्यूस करावं. त्यामुळे आम्ही हे स्वाद सावजी आज तुम्हाला इंट्रोड्यूस करतोय. तर अ, स्वाद सावजी म्हणजे स्वादिष्ट असं मसालेदार स्वाद स्वादिष्ट जेवण इथे तुम्हाला मिळणार. आणि सावजी म्हणजे लहानपणापासूनच मी सावजी अ, या परिवाराकडून आलेली आहे. तसं मी लहानपणापासूनच माझ्या आजीला, आईला, काकूला अ, काळ्या मसाल्यांच्या सावजीचं असं न, घरगुती मसाले करून त्याची भाजी बनवताना मी प्रत्यक्षात लहानची मोठी झाली आहे. तर मग मला असं वाटलं की हे काहीतरी आपल्या गावाकडचं काहीतरी इंट्रोड्यूस पुणेकरांना करावं, कारण की पुणेकर म्हणजे खवय्यांचं नगर आहे. तर मग त्याचमुळे आम्ही अ, आमच्या न, इथे अ, थाळी, वेगवेगळ्या प्रकारच्या थाळी, का काळा मसाला स्पेशल चिकन थाळी, मटन थाळी, एक थाळी, असेच वेगवेगळ्या प्रकारच्या थाळी, तसेच हंडीसुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे. अ, वेगवेगळ्या प्रकारच्या बिर्याणी, चिकन बिर्याणी, म मटन बिर्याणी, व्हेज दम बिर्याणी. तसेच आम्ही व्हेज खवय्यांसाठी ही स्पेशल असे घरगुती महाराष्ट्रीयन डिशेस अवेलेबल केलेले आहे. जसं की पाटोडी ल- रस्सा, ते पण घरगुती काळ्या मसाल्याचं स्पेशल असं डिश आहे. पिठ पिठलं भाकरी आहे, हे पण आम्ही इंट्रोड्यूस केले. तसंच आमच्याकडे पनीर हंडी, पनीर बटर मसाला हंडी हे पण सगळे अवेलेबल आहे.
जितक्या पदार्थाची नावं तुम्ही सांगितले तितक्या म्हणजे मलाच आता तोंडाला पाणी सुटतंय. अ, अ, ज्या पद्धतीने आता मॅमने सांगितलं की अ, इतक्या प्रकारचं तुम्ही आता आयटम्स इथं ठेवलेले आहेत आणि अ, मला वाटतं मुळात तुम्ही येवल्याचे आहात आणि येवल्यामध्ये तुमचं आईस्क्रीमचं बिझनेस आहे, तर या बिझनेसकडे वळण्या वळण्याचं कारण काय?
ॲक्च्युली इथे बिझनेसची अंडरस्टँडिंग, एरियाची बिझनेस अंडरस्टँडिंग लक्षात घेता असं लक्षात आलं की इथे आईस्क्रीम्स, कॅफेज यापेक्षा लोकांना आता घरच्या जेवणाची जास्त हे आहे, ओढ आहे.
ओढ.
त्यांना आता अ, आपल्या गावाकडची चव पाहिजे आहे. त्यासाठी आम्ही हा एक रिसर्च केलं, अनालिसिस केलं आणि या डिसिजनवर आलो की कॅफे किंवा आईस्क्रीम आउटलेट न ओपन करता आम्ही एक नॉनव्हेजचं रेस्टॉरंट ओपन करावं.
ग्रेट. आता या अ, उद्घाटनाला अ, खास ठाण्याहून लक्ष्मी आईसाहेब इथं आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. कसं वाटतं हे न- अ, जोडपा आहे, यंग आहे, I T सेक्टरमध्ये काम करतात, हे आईस्क्रीम सेक्टरमध्ये काम करतात आणि वेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी पदार्पण केलं.
अ, तुम्ही सर्वजण मला पुणेकर ओळखताच आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की मला वेळोवेळी तुम्हा सर्वांना एक वेगळी चव द्यायची सवय झाली आहे. आणि यश पाटील आणि वृषाली पाटील हे दाम्पत्य जे आहे ते मी येवल्यात आल्यापासून पाहते. कॅफे सात बारा कॅफे असू द्या त्यांचा, जिथे अ, तरुणाईला एक वेगळ्या प- पद्धतीचं मॉडर्न कल्चर जे आहे ते अनुभवायला मिळतं. सोबत आईस्क्रीम्स असतील किंवा फ्रुटोरियल नावाच्या ब्रँच खालीही यश पाटीलने अ, खूप वेगवेगळ्या व्हरायटीज दिलेल्या आहेत आणि यंगेस्ट एंटरप्रिन्युअर म्हणून त्यांनी अवॉर्ड विनिंग पर्सन आहेत. तर त्या दोघा नवरा बायकोंनी येवल्याकडे किंवा गावाकडे आपण चुलीवरचं मटण, म्हणजे जशी जशी संस्कृती लोप पावत चालली तसं तसं लोक संस्कृतीला जवळ करायला पुढे होत आहेत. तर या यंगेस्ट या कपलने I T क्षेत्रातून अ, खरं तर गावाकडच्या लोकांची मनं ओळखली आणि Wakad हा एरिया असा आहे की इंडस्ट्रीयल एरिया आहे, इथे बऱ्यापैकी बाहेरून लोक वास्तव्यास आहेत. तर आईच्या हातची चव प्रत्येकाला हवी असते आणि या दोघांनी खरं तर लोकांच्या पोटाची चव अ, हेरून घेतली आहे आणि ती तोंडापर्यंत कशी आणता येईल यासाठी स्वाद सावजी नावाचं अस्सल सावजी जेवण मिळण्यासाठी व्हेज आणि नॉनव्हेज या दोन्हींचं उपलब्धता करून दिली आहे. तर माझ्याकडून त्यांना खूप सारे शुभाशीर्वाद आहेच आणि पुणेकरांना पर्सनली मी आवाहन करेल की तुम्ही सर्वजण जर चवीसाठी आणि आईच्या हातच्या जेवणासाठी तरसत असाल तर स्वाद सावजीला नक्की एकदा भेट द्या आणि या दोघांच्या या स्वाद सावजी हॉटेलला तुम्हाला तुमच्या आईच्या हातची चव नक्की मिळेल अशी खात्री देते.
स्वाद सावजी या हॉटेलला आमच्या Times of Puneकडून सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी ब्युरो चीफ सतीश राठोड. धन्यवाद.
कंचोळी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.